धुळे-सुरत महामार्गावर दोन ट्रकचा अपघात. धुळे-सुरत महामार्गावरील देवळफळी उड्डाण पुलावर दोन ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात घडलाय. या अपघातात दोन्ही ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. रात्री साधारण 2:30 वाजता हा अपघात झाला. अपघातात एका ट्रकचा केबिन पूर्णपणे चक्काचूर झाला, तर दुसरा ट्रक पुलावरून खाली जाता जाता वाचला. दोन्ही जखमी चालकांना नवापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. महामार्गावरील चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू असल्यामुळे असे अपघात वाढत आहेत. प्रशासनाने तातडीने हे काम पूर्ण करावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
त्यांना नाही
गाड़ी का बनाओ ना वीडियो, कोई टेंशन नहीं.
नवापूरच्या नवी होंडा परिसरातील देवलफळी ब्रिजवर चढताना या ट्रकचा मोठा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये ड्रायव्हर थोडेफार जखमी झालेला आहे, किरकोळ जखमी झालेला आहे. आणि हा अपघात कशा प्रकारे झाला आणि कोणत्या प्रकारे याबाबत त्यांची सांगण्याची कोणतीही मनस्थिती नसल्यामुळे ते बोलत नाही. आणि सोबत गाडीचे मालक पण आहेत आपल्यासोबत. साहेब, आपण काय सांगाल की कसा अपघात झाला?
मी इथं नव्हतो ना, तर मला पण नाही सांगता.
पण तरी पण तुमच्या चालकाने तुम्हाला काय सांगितलं का?
काही नाही, त्यांना त्या अपघाता शुद्धीवर आले.
हां, बरं, तर तुमचा अपघात काय झाला तुम्हाला माहीत नाही आहे.
नाही.
Okay, thank you. शहराच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर देवळफळी उड्डाण पुलावर नियमित अपघाताची मालिका सुरू आहे. हा एकेरी मार्ग असल्यामुळे आणि संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे रोज अपघात होत आहेत.
छोटी गाडी आण दे.
या अपघातामुळे आज एका ट्रक चालकाचा जीव थोडक्यात वाचलेला आहे. हा ट्रक चालक नेमका कुठून आला, काय आला, त्याची माहिती आपण जाणून घेऊया. बोलो, आप कहाँ से आए
मैं सूरत से आ रहा हूँ, मालेगांव.
और कहाँ जा रहे थे? अरे, एक्सीडेंट कैसा हुआ?
मैं गाड़ी इधर से मैं चल रहा था, सामने वाला उधर से पूरा राइट दबा के आए, इसकी साइड आने वाले पूरी राइट दबा के आए. मैंने गाड़ी यहाँ खड़े किया, जब तक तो मेरे को मार के इधर साथ में लेके आ गया और यहाँ से रगड़ा मार के आ गया.
कितने बजे हुआ?
2:30 बजे के टाइम, 2:30 2:45 बजे, 2:30 2:45 बजे के।
रात को 2:30 बजे, रात को.